विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचालित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय हँडलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन लेखिका व कापड उद्योगाच्या अभ्यासक शेफाली वैद्य यांनी केले. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डाचे उपसंचालक श्रीनिवासराव, कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी उपस्थित होते. महाराष्ट्रासह 14 राज्यातील 40पेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे. हॉटेल सेंट्रल पार्क, संभाजी उद्यानासमोर, जंगली महाराज रस्ता, पुणे येथे 25 मार्च 2025 पर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे.
नमस्कार, मी आहे central park hotel, Apte road, पुणेमध्ये. इथे इंडियन सिल्क गॅलरीचं गुढीपाडव्यासाठी नवीन एक्झिबिशन आलेलं आहे आणि मला अत्यंत अभिमान आहे हे या एक्झिबिशनचं इनॉग्रेशन करण्यासाठी, कारण इंडियन सिल्क गॅलरी या ब्रँड बरोबर मी जवळजवळ गेली 5 वर्ष आता त्यांना बघते. त्यांचे एक्झिबिशन्स होतात पुण्यामध्ये. प्रत्येक एक्झिबिशनमध्ये मी येते, त्यांनी काय काय आणलं आहे ते बघते आणि बाकीच्या सगळ्या एक्झिबिशन्समध्ये खूप भेसळ असते, खूप मशीनचे प्रॉडक्ट्स असतात आणि यार्न पण प्युअर नसतं. म्हणजे प्युअर सिल्क म्हणतात पण प्युअर सिल्कच तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नसते. पण इथे तसं नाही आहे. इथे चांगले चांगले स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिकच गोष्टी मिळतील. म्हणजे गडवालच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ओरिजिनल हातमागावरच्या गडवालच्या साड्या मिळतील किंवा बनारसीच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिक बनारसीच मिळतील. म्हणजे तुम्हाला जे दाखवलं जातं ते अतिशय पारदर्शक रीतीने दाखवलं जातं आणि प्राइसेसही इथे चांगले आहेत. तेव्हा तुम्ही या आणि गुढीपाडव्याची जी खरेदी आहे, गुढीपाडवा आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा सण आहे. आपलं नवीन वर्ष तेव्हा सुरू होतं, त्याच्यानंतर लग्नसराई पण असते. तर प्रत्येकाला ज्या साड्या घ्यायच्या असतात किंवा इतरही प्रॉडक्ट्स घ्यायचे असतात त्या मुद्दाम इथे येऊन बघावं आणि तुम्ही स्वतः बघा, तुम्ही स्वतः पोत, रंग सगळं पारखून बघा आणि यार्न किती प्युअर आहे त्याचे पण काही टेस्ट असतात, म्हणजे सिल्क प्युअर आहे की नाही हे सगळं तुम्हाला इथे बघता येतं, स्वतः निवड करता येते आणि अतिशय चांगले प्रॉडक्ट्स आहेत इकडे. मी प्रत्येक वेळेला इकडे येते तेव्हा मनात नसून सुद्धा बऱ्याच गोष्टी इकडून घेऊन जाते, कारण इथले प्रॉडक्ट्स इतके चांगले असतात. तेव्हा तुम्ही अवश्य यावं आणि या एक्झिबिशनचा लाभ घ्यावा. 25 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे सेंट्रल पार्कमध्ये. AC अतिशय चांगलं एक्झिबिशन आहे, तेव्हा पुणेकरांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
मैं सेंट्रल सिल्क बोर्ड का ये पूर्व रिटायर्ड डिप्टी डायरेक्टर है. I am looking after, मैं थोड़ा सिल्क मार्क का काम लेता था पुणे में, बहुत अच्छा काम किया. इसी पुणे का मेरे को एक फेवरेट प्लेस है, क्योंकि इधर में ट्रेडिशंस है सैरीज का. एक पहले से हमको एक ओकेशनली जैसे फंक्शंस में गुड़ी पड़वा, दशहरा और विनायक चतुर्थी का एक एक Function के टाइम पे हम लोग वीवर्स को इकट्ठा करके लेता था। It's best place for shopping है। आपको 14 राज्यों से ऑल एट वन प्लेस, एक वन रूफ में आपको जो साड़ी चाहिए, हैंडलूम साड़ी इधर मिलेगा at 30 to 40% less than the like market price है। तो मैं सबको पुणेकर को मैं इन्वाइट करता हूँ, let them come and see the our exhibition है। It's newly, मतलब सेंट्रल पार्क में न्यू वेन्यू है। We have change the venue and beautiful venue, centrally place है एंड वेरी रीचेबल है। It's not it's complicated, very reachable. Please come and see that my expo and see the collection of my Indian Silk Gallery, and please come and encourage our weavers at least. Thank you very much.
कितने स्टॉल्स है और कहाँ कहाँ से आए?
इसमें अराउंड 40 स्टॉल्स है। आपको जो भी है, चंदेरी है, बनारस है, जैसा पोचमपल्ली है और महेश्वरम है और इकत है, बेंगलुरु क्रेप है, मैसूर क्रेप है और सारे बुटीक टाइप ज़्यादा आए थे इधर में, बुटीक ज़्यादा चलते हैं। एक बैटिक प्रिंट वाला आया था और टसर एक क्रेप वाला और बहुत सारे इधर में लाइफस्टाइल प्रोडक्ट में और कुछ है आपके पास इधर में सब मिलेगा इधर में। पर कांचीपुरम है और गदवाल, स्पेशली गदवाल सैरीज है, हैंडलूम है, तो बहुत सारे एट वन प्लेस आपको सारा वेराइटी मिल जाएगा ये गुड़ी पड़वा के लिए, कमिंग वेडिंग सीजन के लिए। So please come and encourage our weavers first.